ह्या माणसाला कधीपासून ओ उठा उठा, हॅलो उठताय ना? तुम्हाला कामाला जायचंय ना?
काय हो? कामाला? अगं नाही, माझी कंपनी दुसऱ्या राज्यात गेले, बंद आहे काम आजपासून. ही कथा आहे एका गृहिणीची, काम घर सांभाळून नवऱ्याला साथ देणाऱ्या मधूची.
काय होय का?
सॉरी यार, हा मला झोपू दे यार, खूप दिवसांनी झोपतो मी.
ठीक आहे, झोपा तुम्ही, पण थोडीशी कामं राहिलेत मग ती करा, मी आता जाते.
हा
हा थोडीशी कामं राहिले, बाकी आता घरात आहातच ना तुम्ही, तर थोडे ते करा.
काम राहिले?
हा ठीक आहे, मी
हा करतो करतो मी, झोपतो. हा हा ठीक आहे.
मी जाते ना कामाला.
मिल जाओ तुम, मिल जाए दुनिया, और ना कुछ चाहूं। हो तो तुझको।
अहो तुम्ही अजून झोपलाय तर
काय झोपू दे ना यार मला. काय तू
काय हो, तुम्ही सांगितलेली कामं नाही केली?
जाऊ दे ना आजच्या दिवस यार, झोपू दे यार. काय झालं बायको, अशी का बसलेस?
अहो एक महिना झाला तुम्ही घरी आहात, काय करायचं सांगा? घरचं पण सांभाळायचं, बाहेर पण हे करायचं, काम करायचं,
काय करू मग मी, सांग मला, वैताग आलाय नुसता.
एवढं सगळं करून पण तुम्ही मला थोडी पण मदत करत नाही. काय काय झालंय तुम्हाला सांगा तरी मला, का असे वागताय?
सॉरी यार, मला ना खूप टेन्शन आलंय यार, काम नाही काय नाही, त्यामुळे नोकरी गेली माझी, खूप टेन्शन आलंय मला.
मी आहे ना, टेन्शन नका घेऊ. उद्यापासून काम शोधायला सुरू करा.
चालेल, thank you. तू सगळं माझ्यासाठी एवढं करतेस तरी पण मी असं वागलो, मला माफ कर.
असं नाही हो, प्रत्येक संकटाला आपण दोघांनी सामोरे जाऊ, प्रत्येक काम एकत्र मिळून करू. दोघांचा संसार आहे ना.
सॉरी, मला माफ कर. यापुढे माझ्याकडून.